Ajit Pawar आज Sambhajinagar दौऱ्यावर होते. त्यांचा एकनाथ रंगमंदिरमध्ये पक्षाचा कार्यक्रम नियोजित होता. उस्मानपूर भागात हे रंगमंदिर आहे, मात्र त्यासाठी गेले दोन ते तीन तास या परिसरातले रस्ते बंद ठेवण्यात आले होते. हा मध्यवर्ती बाजारपेठेचा भाग आहे, इथं दुकान आहेत, मात्र पोलिसांनी थेट रस्ते बंद ठेवले. दुपारी एक पासून बंद असलेले रस्ते संध्याकाळी पाच पर्यंत बंद ठेवण्याचा निर्णय पोलिसांनी घेतला. उपमुख्यमंत्र्यांचा दौरा होता, त्यामुळे सामान्यांसाठी रस्ते बंद करण्यात आले. व्यापाऱ्यांचं देखील नुकसान झालं, याला जबाबदार कोण असा प्रश्न आता विचारला जातोय. दरम्यान हा आमच्या ट्रॅफिक मॅनेजमेंटचा भाग असल्याचं पोलीस सांगतायत.
आम्हाला जे वरिष्ठांकडून सूचना मिळाली होती त्याच्याप्रमाणे आम्ही इकडे बंदोबस्त केला आहे आणि ते बंदोबस्तप्रमाणे ट्रॅफिक मॅनेजमेंटचा जे पार्ट होता त्याप्रमाणे आम्ही आजची हे कारवाई केली.
सीएमचा असं म्हणणं आहे की मैं जाताना त्यांनी पत्र काढलंय मुख्यमंत्र्यांनी, मी जाताना कुठलेही रस्ते बंद करू नयेत, सामान्य लोकांना अडचण होऊ नये. मात्र तरी देखील Sambhajinagar पोलीस कसं काय बंद करतात?
हे ट्रॅफिक मॅनेजमेंटचा पार्ट होता आणि आम्ही तेच बघूनच आम्ही सगळ्यांची सोय बघून बंदोबस्तचं नियोजन बघून हे कार्य आज आम्ही कारवाई केली.
Zee चोवीस तास.